भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने माझी पत्नी सौ सविता प्रवीण सुरवाडे यांना नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी आम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे व त्याच अनुषंगाने आमच्यासोबत काही नगरसेवक उमेदवारांनी आज अर्ज दाखल केलेले आहे. तर आम्ही स्वतंत्र म्हणजे वा महाविकास आघाडी सोबत नसून आम्ही स्वतंत्र कॉ काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढवित आहे.
मतदारांना काय अपील करणार सर?
नाही, मतदारांना या ज्या प भुसावळची जी परिस्थिती या ठिकाणी आहे, जी पाण्याचा प्रश्न असो किंवा आरोग्याचा प्रश्न असो, स्वच्छतेचा प्रश्न असो किंवा ज्या मूलभूत सुखसुविधांचा ज्यापासून वंचित ठेवण्यात आलं भुसावळ नागरिकांना, ते सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि जनतेच्या पुढे प्रचाराच्या माध्यमातून डोर टू डोर आम्ही प्रचार करणार आहोत.
परत पहिल्यापासून रिपीट करा.
आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने माझी पत्नी सौ सविता प्रवीण सुरवाडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे व आम्ही काँग्रेस पक्ष व इतर प्रभागातील न इच्छुक नगरसेवक काँग्रेस पक्षाचे त्यांनी उमेदवारी अर्ज आज रोजी दाखल केलेला आहे. तर आम्ही ज्या भुसावळ शहराच्या विकासासाठी आणि भुसावळ शहराच्या ज्या रखडलेल्या जी काही परिस्थिती आहे, पाण्याचा मूलभूत प्रश्न, त्याचप्रमाणे आरोग्याच्या सुखसुविधा ज्या काही मागच्या अलीकडच्या काळामध्ये लोकांना गैरसोयीसाठी जावं लागलं, त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्ष भक्कमपणे जनतेसमोर प्रचारासाठी डोर टू डोर आम्ही जाणार आहोत आणि काँग्रेस पक्षाने आम्हाला अधिकृत ए बी फॉर्म हा आम्हाला दिलेला आहे व तो आम्ही आमच्या निवडणुकी अर्जासोबत जोडलेला आहे.
भाऊ, गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराला पन्नास हजाराच्या वरती मताधिक्य मिळालं होतं, त्याबाबत काय सांगणार?
हो, तेच आहे की महा विकास आघाडीसोबत आम्ही लढलो आणि आमचे उमेदवार जे होते डॉक्टर राजेश मानवतकर यांना पक्षाने उमेदवारी दिली. त्यावेळेस मीही त्यांच्या म्हणजे उमेदवारीसाठी इच्छुक होतो, परंतु पक्षाने त्यांना उमेदवारी दिली. आम्ही पक्षाचंच काम केलं, त्यांच्यासाठी प्रयत्न केले निवडून आणण्यासाठी, परंतु जनतेने आम्हाला ज्या कमी वेळामध्ये जवळपास साठ हजाराच्या अंदाजित आम्हाला मताधिक्य दिलं, त्याबद्दल काँग्रेस पक्षाने आम्हाला जनतेने कौल दिलेला आहे की काँग्रेसच्या बाजूने जनता आहे, काँग्रेसच्या बाजूने भुसावळकर आहे, म्हणूनच आम्ही या ठिकाणी काँग्रेसच्याच नगराध्यक्ष पदाची थेट निवडणूक लढवित आहोत.